नमस्कार, माझं नाव गोपाल भगत गावंडे, मी राहणार पळासखेडा. मी विजयचं टरबूज बघायला आलो आहे विटनेर येथे. हे टरबूजाचं उत्पन्न एकदम अतिशय चांगलं आहे आणि न का असं काहीतरी पिकावर काही रोग राग असं काही नाही. पद्धतशीर एकदम योग्य परिस्थितीत त्यांचं टरबूज एकदम चांगल्या रीतीने आलेले आहे. टरबूजाला प्रत्यक्ष मी बघितलं, न रोगराई काही न करता एकदम नीर असं त्यांचं टरबूज आहे. किपिंग क्वालिटी चांगली आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे आणि फवारा एकदम उत्कृष्ट. तसं त्यांचं पीक एकदम पद्धतशीर आहे. त्यांचा प्लॉट बघून घ्या तुम्ही, जे एकदम पद्धतशीर आहे. शेतकऱ्याला या प्र या विजय टरबूज लावल्याबद्दल चार पाच रुपये जास्त मिळतील. हा त्यांचा उत्कृष्ट होता. मी लावले हा अजून विशेष म्हणजे तुम्ही पण लावा, त्याचा काहीतरी अनुभव घ्या. ओके, धन्यवाद.
जय हरी माऊली. मी पळासखेडे मिराचे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी विटनेर शिवारामध्ये आलेलो आहे, अ, भास्करराव कोंडे यांच्या शेतामध्ये. उत्पन्न एकदम व्यवस्थित आहे. विजय टरबूज म्हणून उत्पन्न चांगलं आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आहे. रोगराई पण काहीच नाही. फवारणी मटेरियल एकदम कमी प्रमाणात लागलेलं आहे. आता आम्ही पण लावलेलं आहे, फर्स्ट टाईम लावलेलं आहे आम्ही. आम्हाला पण उत्पन्न भरपूर प्रमाणात दिसतंय. सेटिंग वगैरे व्यवस्थित झालेली आहे फळाची. फळं कमीत कमी सहा ते सात किलोपर्यंत तयार झालेलं आहे. फळाची क्लिपेन क्वालिटी चांगली असल्यामुळे फळ लांब लांबपर्यंत विक्रेते जात आहे. त्यामुळे चार पैसे शेतकऱ्याला जास्त मिळत आहे. तुम्ही पण लावा आणि क्वालिटी बघा. आम्ही पण आता लावलेलं आहे फर्स्ट टाईम, त्याच्यामुळे आम्हाला पण अनुभव आलेला आहे. धन्यवाद.